नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या 30 डिसेंबरला म्हणजेच शनिवारी आहे या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. ही संकष्टी चतुर्थी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे, यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. संकष्टी चतुर्थी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीचे देवता असलेल्या गणेशाला समर्पित आहे. या दिवशी व्रत केले जाते, तसेच रात्री चंद्राची पूजा करून जल अर्पण करण्याची परंपरा आहे. चतुर्थीचं व्रत करून गणपती बाप्पांची आराधना जर केली तर सर्व संकट दूर होतात. अशा या चतुर्थीचा प्रारंभ जो आहे तर तो 30 डिसेंबरला सकाळी 9:43 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 31 डिसेंबरला सकाळी 11:55 समाप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या चतुर्थीचं व्रत जे आहे ते 30 डिसेंबरला करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी सेवा आणि उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. या दिवशी आपल्याला गाय वासराला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. यामुळे सर्व अडचणीतून मार्ग मिळेल आणि मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला. गाय ही विश्वाची माता मानली जाते, म्हणून जेव्हा विशेष तिथी असते तेव्हा तिला खूप महत्त्व दिलं जातं. गायीच्या पोटामध्ये म्हणजे शरीरामध्ये 33 कोटी देव वास करत असतात. गाय ही 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे आणि 12 आदित्यांची बहीण आहे. म्हणूनच या गायीला अमृतरूपी दूध देणारी गाय असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच आपण गायीची सेवा केली आणि काही उपाय जर केले तर आपल्याला गाय ही स्वर्गात जाण्याची सीडी आहे. गोसेवेने स्वर्गप्राप्ती होते आणि म्हणूनच गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते. गाय ही आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. गायीचे स्थान हे देवांपेक्षा सुद्धा वरचे आहे. म्हणून जेव्हा पण विशेष तिथी असते अशा विशेष तिथीवरती आपण गायी संबंधित काही उपाय केले, गायीला काही वस्तू खाऊ घातल्या तर गायीची कृपा म्हणजेच 33 कोटी देवांची कृपा ही आपल्यावरती होत असते आणि आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत असतात.
तर आज आपल्याला हा उपाय जो आहे तर हा उपाय यासाठी करायचा आहे, जर आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, त्या अडचणीमधून आपल्याला मार्ग मिळत नसेल, प्रयत्न करूनही योग्य तो रस्ता आपल्याला मिळत नसेल, तसेच आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि भरपूर दिवसापासून तुम्ही इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी, तसेच वाईट शक्तीपासून संरक्षण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. तर उपाय कसा करायचा आहे ते पहा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला प्रत्येकी 5 दुर्वाच्या जुड्या घ्यायच्या आहेत. प्रत्येक जुडीमध्ये 21 दुर्वा असायला हव्या, अशा 5 जुड्या तुम्हाला दुर्वाच्या घ्यायच्या आहेत. यानंतर थोडंसं तूप तुम्हाला घ्यायचं आहे. या तुपामध्ये तुम्हाला या दुर्वाच्या जुड्या ज्या आहेत त्या भिजवायच्या आहेत थोड्याशा आणि यानंतर या एका ताटामध्ये घेऊन तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांजवळ ठेवायच्या आहेत. या ठेवताना एका ताटामध्ये ठेवल्या जाणार आहे आणि त्यामध्ये एक दिवासुद्धा ठेवायचा आहे आणि हळदी कुंकूसुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये असणारी जी गायीची मूर्ती आहे तर त्या गायीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हे ताट तिच्यासमोर आपल्याला काही वेळासाठी ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला हे ताट उचलून गायीपाशी घेऊन जायचं आहे आणि गायीला हळदी कुंकू लावायचं आहे, थोडंसं पाणी तिच्या पायांवरती ओतायचं आहे आणि आपण ज्या दुर्वा तुपामध्ये भिजवलेल्या होत्या तर त्या दुर्वा तुम्हाला गायीला खाऊ घालायच्या आहे. या खाऊ घातल्यानंतर गायीला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला प्रदक्षिणा मारायची आहे. गायीला प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती मारल्या तरीही चालेल. गायीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता ज्यांना दुर्वा घालणं शक्य नाही तर अशांनी काय करायचं आहे, एक भाकरी घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही सकाळी स्वयंपाक करणार आहे तेव्हा पहिली भाकरी किंवा चपाती तुम्ही जी बनवणार आहे तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे, एका ताटामध्ये घ्यायची आहे. त्यावरती थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हे ताट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये एक दिवा, त्याचप्रमाणे हळदी कुंकू ठेवायचं आहे आणि सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये गाई वासराची मूर्ती असेल तर तिथे ठेवायचं आहे. तिथे तुम्हाला गाई वासरा हळदी कुंकू लावायचं आहे. काही वेळासाठी ते ताट तिथे ठेवायचं आहे. नंतर उचलून तुम्हाला गाईपाशी घेऊन जायचं आहे. आणि जर गाय बसलेली असेल तर अतिशय उत्तम. जर तुम्ही चतुर्थीच्या दिवशी बसलेल्या गाईला भाकर आणि गूळ जर खाऊ घातला तर तुमचं जे वाईट शक्तीपासून तुमचं संरक्षण होतं, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. कितीही कठीण इच्छा असो, जर तुम्ही गाईला ही भाकर आणि गूळ खाताना जर मनोमन इच्छा व्यक्त केली आणि ही वस्तू खाऊ घातली तर तुमच्यावरती 33 कोटी देवांची कृपा जी आहे ती प्राप्त होते. म्हणून कोणतीही वस्तू तुम्ही जेव्हा गाईला खाऊ घालता अशा वेळी जर शक्य झालं तर बसलेल्या गाईला खाऊ घालत जा.
जर आपण गूळ आणि भाकर ही गाईला खाऊ घातली तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरातल्या मुलांना, त्याचबरोबर पुढे ज्या पिढ्या येतात त्यांनासुद्धा त्याचा भरपूर फायदा होत असतो. आपल्या मुलांना कोणते दोष लागत नाही, आपल्या घराला कोणते दोष लागत नाही. यामुळे घरामध्ये लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहते. यामुळे आपल्याला बघा सांगितल्याप्रमाणे दोनपैकी तुम्हाला जो उपाय शक्य होईल तो उपाय तुम्हाला गायीसाठी नक्की करायचा आहे. एक तर तुम्ही दुर्वा खाऊ घाला, दुर्वा खाऊ घालणं शक्य नसेल तर सांगितल्याप्रमाणे भाकरी आणि हा गूळ खाऊ घाला. आता ज्यांना गाय भेटेल त्यांनी नक्की हा उपाय करा, परंतु ज्यांना हा उपाय करायचा आहे परंतु त्यांच्याकडे गाय नाही आहे, गाय मिळणंही अशक्य आहे, तर अशा लोकांनी काय करायचं आहे, तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी तुम्ही स्वयंपाक करणार आहे तर स्वयंपाक करताना पहिला छोटासा नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे, त्यावरती गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही नैवेद्य जो आहे तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गाई वासराच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे. हळदी कुंकू लावायचा आहे, दिवा लावायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर काही वेळाने तुम्हाला ही प्लेट उचलून घ्यायची आहे आणि तुमच्या बाल्कनीमध्ये ठेवून द्यायची आहे, जेणेकरून तिथे पक्षी येऊन हा नैवेद्य खाऊन जातील. जर बाल्कनीमध्ये पक्षी पण येत नसतील तर अशा वेळी हा नैवेद्य तुम्ही घरातल्या लहान मुलांना सुद्धा देऊ शकतात. तर असा हा एक उपाय तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.